नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळी ग्रामपंचायत अध्यक्षा सौ अक्काताई डूम यांचा राजीनामा. कोगनोळी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई संजय डूम यांनी आपला कार्यकाळ पूर्ण होताच अध्यक्षपदाचा राजीनामा वरिष्ठांच्याकडे व कार्यालयीन अधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केला असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्यांना दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची संधी मिळाली होती. त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे त्यांना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. अध्यक्षपदाचा दीर्घकाळ सुमारे आठ ते दहा महिने राहिला असून जनरल महिलेसाठी आरक्षण असल्याने बहुतांशी महिला सदस्य या पदासाठी रस्सीखेच करताना दिसत आहेत. माजी अध्यक्षा छाया पाटील, वनिता खोत, अक्काताई खोत यांच्यासह राजश्री डांगरे या सुद्धा या पदासाठी उत्सुक असल्याचे समजते. उर्वरित कालावधीसाठी पक्षश्रेष्ठींच्याकडून कुणाला संधी मिळते हे जरी गुलदस्त्यात असले तरी मलाच अध्यक्षपद मिळाले पाहिजे यासाठी सर्वांचेच प्रयत्न कसोशीने सुरू आहेत. त्यामुळे आता नवीन अध्यक्ष कोण होणार याकडे कोगनोळीकरांच्या नजरा लागलेल्या आहेत. Vजण-मत NEWSसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.